आज Idea cha Bhandar या चॅनलवरती अगदी नवीनच वेगळा हटके व्हिडिओ आहे, तर जरूर पहा बिर्याणी कशी बनवायची. अगदी शॉर्टमध्ये, जास्त डिटेलमध्ये नाही आहे, अगदी शॉर्टमध्ये आहे. जर समजली तर ठीक आहे, नाही समजली तर नंतर कमेंट करा. अगदी फू पूर्ण डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेन. अगदी दोन मिनिटांमध्येच बिर्याणी कशी बनवायची तुम्ही पाहू शकताय. तर कांदा चिरलेला आहे, तर तो कांदा आपण अगदी गोल्डन ब्राऊनवरती तसा तळून घ्यायचा आहे आणि तांदूळ भिजवत ठेवायचे आहेत. चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं गोल्डन ब्राऊन झालं की कांदा घ्यायचा आहे. पुन्हा नंतरनं तेल घालून तेलामध्ये आपलं कांदा पेस्ट, लसूण पेस्ट, मिरची वगैरे पेस्ट घालून भाजून घ्यायचं आहे. टॅमॅटोची प्युरी वगैरे भाजून घ्यायची आहे चांगली आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन वगैरे घालून चांगलं हलवून घ्यायचं आणि थोडंसं जाड भांडं ठेवायचं आहे, बिना पाण्याचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे जाड भांड्यामध्ये. आणि तोपर्यंत आपण काय करायचं तर पुन्हा नंतर पाणी ठेवायचं आहे आणि पाणी ठेवून त्याच्यामध्ये उसळी आली की खडे मसाले टाकायचे आहेत आणि तांदूळ आपला भिजवलेला टाकायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने हलवून घेऊन घ्याय हे करायचं आहे. आणि पुन्हा नंतर जे चिक शिजवलेले चिकन आहे ते मोठ्या भांड्यामध्ये घेऊन थोडंसं हे करून त्याच्यावरती तुपाची धार सोडायची आणि ते साजूक देशी तुपाची अशा पद्धतीने शिजवायचं आहे. आणि वरती पुन्हा नंतर कांदा वगैरे घालायचा आहे आणि थोडंसं कच्चं राहिलं असेल असं राखायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा साठ सत्तर टक्के शिजलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे, थोडासा कांदा घालायचा आहे आणि थोडंसं असं प्लेन करायचं आहे, का तर एक किलोचे आहे त्यामुळे जास्त हे नाही आहे, लेअर लागत नाहीत. आणि दम लावायचा आहे ना, अशा पद्धतीने छान बिर्याणी तयार होते. तर फुल व्हिडिओ पाहिजे असेल किंवा डिटेलमध्ये पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा की चिकन बिर्याणीचा आणि दम चिकन बिर्याणी आहे तर त्याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेन. तर अगदी दोन मिनिटांमध्ये कमी ह्याच्यामध्ये वेळेमध्ये बिर्याणी कशी बनवायची तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे बनवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की चिकन दम बिर्याणी कशी बनली आहे किंवा कशी टेस्टी झालेली आहे. तर पूर्णमध्ये पाहिजे असेल तर पूर्णमध्ये नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बिर्याणी पाहून जर आवडली असेल तर एक किलो दोन किलो चिकनची बिर्याणी ऑर्डर स्वीकारली जाईल आणि बिर्याणी घरगुती पद्धतीनं बनवून मिळेल. तर कमेंट करा जवळच्या आमच्या भागात जे असेल त्यांच्यासाठी. धन्यवाद.